काश्मीर खोऱ्यातल्या लोकसभेच्या चार जागांवरती भाजपनी आपले उमेदवार काही उभे केलेले नव्हते यावेळेला. त्यावरून भाजप आणि मोदींवरती कडवी टीका केली जाते आहे. मोदींवरती टीका ह्याच्याशी आमचा काही संबंध नाही, ठीक आहे, ज्याला करायची त्यांनी करावी. भाजपवरतीही ती टीका करायला आमचं काहीच म्हणणं नाही, ज्यांना इच्छा आहे त्यांनी ती जरूर करावी. परंतु असे नाजूक विषय त्याची चर्चा करताना आपण देशहिताला कुठे बाधा आणत नाही ना, एवढं मात्र टीकाकारांनी सुद्धा लक्षात ठेवण्याची गरज आहे. अन्यथा आधीच आपल्याला शत्रू फार आणि अनावश्यकपणे आपण माकडाच्या हातात कोलीत तसे शत्रूच्या हाती असे विषय देणं हे अतिशय गंभीर ठरतं. म्हणूनच काश्मीर खोऱ्यामध्ये भाजपनी या वेळेला चार जागांवरती उमेदवार का उभे केले नाहीत याची काही एक कारणमीमांसा ही होणं अत्यावश्यक आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं अत्यंत मनापासून स्वागत आहे. काश्मीर खोऱ्यातल्या लोकसभेच्या चार जागांवरती भाजपनी यावेळेला काही उमेदवार उभे केलेले नाहीत. म्हणजे उधमपूर असेल, बारामुल्ला असेल किंवा श्रीनगर नॉर्थ साऊथ, ते सगळे आपल्याला माहिती आहेत. आणि मग त्याच्यावरून लिब्रांडू आणि विरोधकांनी टीकेची झोड उठवायला सुरुवात केलेली आहे. अर्थात आपल्याकडे ते प्रमाण तेवढं नाही, परंतु उत्तरेत मात्र हा काही एक प्रकार. मग आमचे काही मित्र आहेत, त्यांनी असं एक मला प्रश्न विचारलेला होता आणि नंतर मग मला सूचना केली की अरे तू याच्यावरती एखादा ब्लॉग कर. तेव्हा त्यांची ही सूचना आणि उत्तरेत विशेषतः लिब्रांडू ज्या पद्धतीनं हा मुद्दा मांडतायत तो लक्षात घेता मला असं वाटलं की नाही, याच्यावरती बोललं पाहिजे. म्हणूनच मित्रांनो हा विषय मी आज आपल्या पुढे घेऊन येतो आहे. म्हणजे तीनशे सत्तर ए तीनशे सत्तर कलम आणि पस्तीस ए हे कलम हटवल्यानंतर गेल्या तीन वर्षामध्ये चार वर्षामध्ये काश्मीर खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती विकास कामं होत आहेत. काश्मीर खोऱ्याचा चेहरामोहरा बदलतो आहे. म्हणजे जम्मू हा मेनलँडला भागून लागून असलेला सगळा भाग आहे आणि बनिहाल पास सोडून म्हणजे पूर्ण डोंगर रांगात आपल्याला जावं लागतं, उंचीवरचा भाग आहे. आणि लेह लडाख तर आणखीच उंचावरती आहे. आपल्याला ते असंख्य लोक आपण गेलेलो आहोत, पाहिलेलं आहे. काश्मीर खोऱ्यामध्ये पायाभूत सुविधांचा विकास करताना डिफिकल्ट टेरेन हाच खरं तर सगळ्यात मोठा एक आव्हानाचा मुद्दा असतो.
तर बघा, काश्मीर खोऱ्यामध्ये आता रेल्वेचं जाळं विस्तारतंय, रस्ते चांगले होत आहेत. श्रीनगरमध्ये अनेक वर्षां म्हणजे तीन दशकांनंतर जवळजवळ पहिल्यांदा सिनेमा हॉल सुरू झाले. आता दुबईतली ई एम आर नावाची एक कंपनी तिथे एक मोठा मॉल बांधती आहे. म्हणजे परदेशातून सुद्धा गुंतवणूक काश्मीर खोऱ्यामध्ये सुरू झालेली आहे. हे सगळे बदल हे तीनशे सत्तर हटवल्यानंतरचे आहेत आणि त्याचा अर्थात भाजप सरकारने, मोदी सरकारने तीनशे सत्तर आणि पस्तीस ए हटवलं, तो इतिहास ताजा आहे, आपण त्याचे साक्षी आहोत. त्यामुळे त्याचं क्रेडिट हे भाजपनी घेणं किंवा मोदी सरकारने घेणं याच्यामध्ये काहीच वावगं नाही. किंबहुना तसं ते होणार हेही स्पष्ट होतं. आणि त्याच्यानंतर आता लोकसभेच्या निवडणुकांमध्ये तिथे रेकॉर्ड ब्रेक मतदान झालेलं आहे. बारामुल्ला असेल, श्रीनगर असेल, उधमपूर असेल, या सगळीकडे पन्नास टक्क्याच्या पुढे बावन्न टक्के, पंचावन्न टक्के असं वगैरे ते मतदान झालेलं आहे. मग भाजपनी खोऱ्यामध्ये निवडणूक का बरं लढवली नाही असा एक प्रश्न चर्चेत आला. भाजपच्या कुठल्याही नेत्यांनी त्याबाबत काही प्रतिक्रिया दिलेली नाही. किंबहुना अनुल्लेखाने मारणे असाच काहीसा भाग, आणि त्यामुळे एकूण आपल्या आपला देश केवढा खंडप्राय आहे, तिथे रोज काही ना काहीतरी घडत असतं. मग या निवडणूक रॅलीज या सगळ्यामध्ये तो विषय हळूहळू मागं पडत गेला. पण अशातच आता पुन्हा एकदा की खोऱ्यात तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर भाजपने उतरायला पाहिजे होतं, पण मोदींच्यामध्ये तेवढे गट्स नव्हते, कारण तिथे पराभवाला सामोरं जावं लागेल या भीतीपोटी त्यांनी तिथे उमेदवार दिलेले नाहीत. विकासाचा जो काही एक घोषा भाजप किंवा सरकार करतो तो खोटा आहे, ते उघडकीस येईल म्हणून तिथे भाजप उतरलं नाही. इतका धादांत खोटा प्रचार, ज्याला आपण अपप्रचार म्हणतो, हा करणारे अनेक व्हिडिओज या काळात प्रसृत होत आहेत. मग काश्मीर खोऱ्यात काय बदललंय, कसं बदललंय, कसं बदलतं आहे, तिथलं जनमानसामध्ये काय हे आहे ते सांगणारे दाखवणारे सुद्धा व्हिडिओ आपल्याकडे उपलब्ध आहेत. अनेक लोक म्हणजे गेल्या दोन वर्षात तर रेकॉर्ड ब्रेक असे पर्यटक तिथे गेलेले आहेत. कुठेही काही घातपाताच्या घटना नाहीत. म्हणजे एवढे दोन कोटीच्या वर पर्यटक तिथे गेले, पण कुठेही कसली अव्यवस्था नाही. जाणारे सगळे लोक देशभरातून जातात, विदेशातून लोक आलेले आहेत आणि ते सगळे खुश आहेत.
असं असतानाही या स्वरूपाचा अपप्रचार होऊच कसा शकतो किंवा का केला जातो असा उलटा प्रश्न आपण कधीतरी विचारायला शिकलं पाहिजे आणि मग तिथं त्याची उत्तर आपल्याला बरोबर मिळू शकतात. म्हणजे काश्मीर खोऱ्यातलं विकासाचं काही जे सरकार दावा करते ते खोटं आहे का? ते खोटं आहे की खरं आहे आपण जाऊनच बघू शकतो. ठीक आहे, खर्च होईल, पण ते तिथं जाऊनही आपल्याला, आणि असे खूप लोक, मी आत्ता म्हणलं असं की पर्यटक गेलेले आहेत, आणि लांब कशाला, गेल्या तीस वर्षामध्ये काश्मीर खोऱ्यामध्ये होणाऱ्या मतदानाचं प्रमाण आणि या वेळेला अगदी बारामुल्ल्यासारख्या भागामध्ये सुद्धा झालेलं मतदानाचं प्रमाण, ही दोन फक्त आकडेवारी समोर ठेवली तरी सुद्धा चित्र अगदी स्पष्ट होतं. म्हणजे लोकांमध्ये उत्साह नाही असं काही नाही, गोष्टी बदलतायत हे त्यांना सुद्धा मान्य आहे. मग प्रश्न असा येतो की असं सगळं असतानाही भाजपने तिथे उमेदवारी उमेदवार का दिले नाही? मग इथे आपल्याला फक्त जिओ पॉलिटिक्स आणि रिअल पॉलिटिक्स याचा विचार हा गांभीर्याने करावा लागतो. आपल्या देशातले लिब्रांडू ज्या पद्धतीनं काय ते राई का पर्वत याही बाबतीत तो त्यांनी करून दाखवला असता. बघा, तीनशे सत्तर हटवलं, विकासाचा नारा दिला आणि भाजपचे उमेदवार तिथे उभे राहिले आणि ते सगळे पडले. म्हणजे तीनशे सत्तर हे काश्मीर खोऱ्याला हवंच आहे असा या निवडणुकीतल्या जयापराजयाचा रेफरेंडम म्हणून सुद्धा वापर केला गेला असता, किंबहुना रेफरेंडम म्हणूनच तो वापर केला गेला असता आणि एक फॉल्स नरेशन त्यातून सेट केलं असतं. आणि मग सरकारने तीनशे सत्तर हटवल्यानंतर पुढच्या सगळ्या ज्या प्लॅन्स आहेत ते सगळे प्लॅन्स त्यातून चौपट झाले असते. कारण पाकिस्तानसह Pakistan, deep state, Soros and everybody या सगळ्यांना त्यातून संधी मिळाली असती आणि सरकारवरती प्रचंड प्रमाणात दबाव आलाच असता की पुन्हा तीनशे सत्तर तुम्ही इम्पोज करा. अर्थात मोदी शहा किंवा त्यांचं सरकार त्याला काय बदलं असतं असं नाही आहे, किंवा त्या दबावापुढे झुकून पुन्हा ते आणलं असंही काही झालं नसतं, पण तरीसुद्धा त्याचा वापर आपल्यापेक्षा शत्रूंनीच केला असता. मग शत्रूला अशी संधी द्याच कशाला? बरं, तिथे उधमपूरमध्ये सज्जाद लोनना पाठिंबा भाजपने दिलेला आहे. अपना दल नावाची एक पार्टी तिथे लढती आहे, भाजपचा त्यांनाही पाठिंबा आहे. ते जिंकतील हरतील वगैरे जे काय आहे ते निवडणुकीत ते मतदार ठरवतील. म्हणजे थेटपणे भाजप तिथे नाही हे जरी असलं तरी अशा पद्धतीनं भाजप करतच आहे.
आणि पुन्हा संघटन बांधणी हा एक भाजपचा वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम असतो. भाजप उतरलं नाही याचा अर्थ त्यांना अपेक्षित त्या पद्धतीची कदाचित संघटन बांधणी नसेलही. म्हणजे Jammu Kashmir आणि लडाखला स्टेटहूडचा दर्जा म्हणजे राज्याचा दर्जा द्या म्हणून मागणी आता पुन्हा एकदा होती आहे. त्या मागणीत काही चूक आहे असं काहीच नाही आहे. म्हणजे केंद्रशासितपेक्षा आम्हाला स्वतंत्र राज्याचा दर्जा पाहिजे ही मागणी काय, त्यात काही लोकशाहीवादीच मागणी आहे. बरं, त्याच्यासाठी काही कुठे हिंसाचार झाले, अगदी पेटवून काढला असं काही नाही आहे. सनदशीर मार्गानेच ती मागणी होती आहे. पण पुढच्या काळात तसा दर्जा दिलाही जाईल. तेव्हा विधानसभेच्या निवडणुका होतील, तेव्हा भाजप तिथे लढणार नाही आहे का? पुढे तिथे कधीच निवडणूक होणार नाही आहे का? पण आत्ता काळ नाजूक आहे. आपल्या विरोधकांच्या हाती फारसं कोलीत मिळू नये असा प्रयत्न सगळेच राज्यकर्ते करतात. तो मोदी सरकारने केला, यात काय चूक आहे? त्यामुळे एखाद्या निवडणुकीत एखाद्या ठिकाणी उमेदवार उभे केले नाहीत याचा अर्थ तुम्ही पराभव मान्य केला असा मात्र अजिबात होत नाही. त्यामुळे तीनशे सत्तरचं रेफरेंडम म्हणून भाजपच्या उमेदवारीकडे बघितलं जाऊ नये एवढाच त्यातला पण अत्यंत महत्त्वाचा भाग. सर्व टीका सांभाळूनही भाजप आणि भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वांनी घेतला हा निर्णय आणि तो अंमलात आणला, म्हणून या नेतृत्वाचं आपण अभिनंदनच केलं पाहिजे. अन्य अनेक गोष्टींवर टीका करता येईल, पण राष्ट्रहित सर्वोपरी. राजकारणामध्ये राष्ट्रहित, देशहित बाजूला पडता कामा नये आणि ते कसं आपण बाजूला ठेवत नाही हे सुद्धा या निर्णयातून दिसून का नाही येत? त्यामुळेच काश्मीर खोऱ्यामध्ये भाजप का लढलं नाही असा प्रश्न उपस्थित करणंच मुळात भंपकपणा आहे. पण तरीही हा केला जातो आहे म्हणून त्याचं हे एक स्पष्टीकरण आम्ही आपल्यापुढे ठेवलंय. मित्रांनो, आम्हा आपल्याला आजचा विषय कसा वाटतोय आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.